आज मी तुमच्यासाठी उपवासाची अगदी भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे, जी डीप फ्राईड नाही आहे तर शॅलो फ्राय केलेली आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाचे साबुदाणा वडे. हे साबुदाणा वडे मी कसे बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघताय तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. वडे करण्यासाठी मी इथे 2 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. मी इथे कोथिंबीर घेतली आहे अर्धी वाटी, तुम्ही हिला स्किपही करू शकता जर नको असेल तर. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा मी इथे जिरे घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तुम्ही ते लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीही घालू शकता. आणि 3 मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहे. बटाटा मी इथे किसून घेणार आहे जेणेकरून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये. हे बघा, अशा प्रकारे आपला किसून झाला आहे बटाटा. आता याच्यानंतर मी बाकीचं साहित्य ॲड करणार आहे. साबुदाणा ॲड करते आहे मी सगळ्यात आधी. शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे, मसाले ॲड केले आहे, कोथिंबीर ॲड केली आहे. आता याला व्यवस्थित एक सॉफ्ट असा आपला गोळा मळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे घालायचं नाही, याच्यामध्ये बटाट्यामुळे त्याला सॉफ्टनेस येतो. हे बघा, इथे गोळा मळून तयार झाला आहे. आता मी इथे हाताला तेल लावून घेते आहे आणि चमच्याच्या सहाय्याने याचे मी वडे तयार करून घेणार आहे, जेणेकरून याचा एकसारखा आकार येईल. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला. असेच आपण आपले सगळे वडे तयार करून घेऊया. आज मी हे वडे अप्पे पात्रामध्ये शॅलो फ्राय करणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, अप्पे पात्रामध्येच करणार आहे, अगदी कमी तेलामध्ये. आता मी जेवढं तेल घेतलं आहे त्याच्यातच सगळे वडे इथे फ्राय होणार आहे. याच्यावर झाकण ठेवायचीही गरज नाही आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक साईड करून व्यवस्थित याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आणि खूप छान रंग येतो याचा आणि crispy खूप छान होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकतात किती सुंदर रंग आला आहे. सर्व बाजूने याला छान सोनेरी रंग आलेला आहे. खाण्यासाठी अगदी रेडी आहे हे आपले उपवासाचे शॅलो फ्राय साबुदाणा वडे. तुम्ही याला उपवासाच्या चटणीसोबत किंवा असेही खाऊ शकता. तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झाले आहे बाहेरून आणि अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहे. एक तोडून दाखवते मी इथे. हे बघा, तोडतानाही छान crispy आवाज आला आहे, तुम्ही ऐकू शकता. तुम्ही या उपवासाला अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून खा साबुदाणा वडे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.